हाय, तर हे बघा आपले चालले लोणचं पॅकिंग. हे ह्याच्यावरती आता पत्ता चिटकवायचा आणि देऊन टाकायचं, कारण की आपण सांगितलं होतं की सोमवारी आपण पॅकिंग करणार. तर आज पॅकिंग करायची चालली आहे. दोन बॉक्स केले आहेत इकडं, दोन लोणचे लोणच्याचे बॅग आहेत, अजून दहा पंधरा करायचे तर करूया. आणि ही मशीन आणलेली पण तुम्हाला दाखवते मी. ही चिटकवायची मशीन आणली, ह्याला काय म्हणतात माझ्या लक्षात नाही. आणि लाईट गेली आहे, मला अजून पॅकिंग करायची, लाईटच गेली. तर येऊ दे, लवकर लाईट येऊ दे असं मी म्हणते, कारण की लाईटीची गरज आहे. आणि कॅरी बॅग वगैरे सगळं आपण आणले, जेवढं आपल्याला लागतंय तेवढं. हे कॅरी बॅग, बॉक्सचा कट्टा, इकडं एवढं पॅकिंग केलेलं आहे. आणि अजून करायचं चाललंय चिकट टेपणी. तर चला घेतो मस्त अशी पॅकिंग करून. इकडे पत्ते पण इकडे पत्ते पण असे कापून ठेवलेत, फक्त आता ह्याला चिटकवायचे. तुम्हाला दाखवूच कसे चिटकवले काय आणि कशी पॅकिंग केली. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि भरणी पॅकिंग होती, पण तुम्हाला माहिती आहे कुरिअरमध्ये न चालल्यामुळं पॅकिंग बॉक्सच करतोय. तर असू द्या, बनवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये लोणचं टाकायचं आणि व्यवस्थित चिकट टेपणी ही दोन्हीकडं पण ओपन येते, पॅक करायचं. हाय, तर चला आम्ही घरात पॅकिंग करत होतो आणि तवर आल्या आत्या.
अजित काय म्हणती?
काल पण आलत्या होय,
आलती की बाया पोरीचा परपंच बघायला.
कालच. <laughs>
पोरगी किती मेहनत घेते, किती कष्ट करते.
एवढा कटाळा आलाय का नाही काय सांगायचं.
हा असू दे बाया, कष्टालाच म- मेहनत आहे काय म्हणते ना, कष्टाला फळ आहे या.
<laughs> असू दे तुमच्यासाठी होय.
हा की मग आता आई बापाचं नाव कमवायसाठी हाय का नाही?
<laughs> तर हजार आंब फोडल्यात आहे, म्हणजे मी एकटीनेच नाही, आप्पा ही मी आणि आय आम्ही चौघ जण.
पोरी
पण हजार आंबा फोडायला जोक आहे का?
होय. नाहीच ना.
शंभर आंबा फोडाय तीन तास लागतो. आम्ही हजार आंबा काल तीन वाजल्यापासून फोडतोय, तरी अजून सहाशे आंब्याचं लोणचं घालायचं राहिले. आणि काल आपण तीनशे साडेतीनशे आंबा फोडला होता ना, त्याचं लोणचं रात्रीच घातलं एक वाजेपर्यंत.
मग आता ती काय सोपं आहे का ग?
काल पण आलत्या, म्हणजे काल पण आलत्या, पण ही झालं
किती मेहनत आहे त्याला, किती कष्ट या. आणि ते कसं करावं लागतंय, किती क मेहनतीने करावं लागतंय त्याला, किती स्वच्छपणा करावा लागतोय, ती किती पुसून घ्यावं लागतंय स्वच्छ फडक्याने.
लय म्हणजे लय. <laughs> काल तुम्ही बघितलं की <laughs> फोड ना फोड स्वच्छ कपड्यांनी मस्त अशी पुसून घ्यायची.
हा हा.
परत हो का हळदीनं पाट्यावर सगळं वाटून ठेवलंय आपण. आईनी छान असं भाजून दिलं मला चुलीवर, म्हणल्या ऊन लागतंय माझी मी भाजती, तू आपलं वाट निसतं. मग मी वाटलं आतमध्ये.
आणि सुभ्रा त्यात सुभ्रा म्हणती मला येऊन द्या लोणचं करायला.
<laughs>
सुभ्रा ती पळती या, तिला दार लावून कोंडून घ्यायची.
एक जण हो. <laughs>
म्हणजे किती हाल इथं सांगा बरं. पुरीचा सुद्धा विचार करीना तू की पोरगी ही होती.
असू द्या. <laughs> नाही काय हाय खेळती राहती तेवढंच आपलं. आणि कसं बऱ्याच जणांना आईंचं लोणचं खरंच भारी असतं, असतं का नसतं?
ओके. नाही लोणचं आमच्यात तर त्यांनी लोणचं लेकीला दिलेलं वर्षे वर्षे लोणचं तसंच राहतं.
खराब दोन वर्ष आमचं लोणचं होतं, खराब होत नाही. आणि बापूंला तर आमच्या आईच्या हातून लय लोणचं आवडतं. आपण आता हज हजार आंब्याचं जर कमीत कमी शंभर किलो नाही पण साठ सत्तर तरी होईल.
अन काय भानगड आहे, एखाद्याच्या हाताचाच गुण असतो.
हातगुण
अं, त्यांनी लोणचं केलेलं नासत नाही आणि त्यात अश्विनी तशीच निघाली, आईच्या आईच्या हातावर हात मारलेला आहे.
खराब होत नाही आणि चांगलं होतं. हा <laughs>
अश्विनीने लोणचं केलेलं एक कधीच नासत नाही.
खराब होत नाही.
आणि
स्वयंपाकाला दोघींचा हात पण चांगले येतं आणि चव पण आपण किती करा पण चव त्यांच्याच हाताची.
हम्म, भारी आहे.
आज किती दिवसातून मी बेसन बनवलं होतं आणि ती चांगलं झालं चांगलं झालं म्हणजे मीठ मसाला मापात पडला होता, नाही तर कधी मीठ कमी होतं, तिखट जास्त होतं, तिखट कमी होतं, तर
होय. हां. नाही जजमेंट गावतच नाही, ज्याची त्याला गावलेली असते.
गवत नाही. पण आई एक नंबर बनवतात. तर तुम्हाला इकडं फोडी पण सुकायला ठेवल्यात, आपण दाखवूया. आणि तिकडं खाटावरती वरती ठेवल्या, तिकडं बाळ विस्कटून टाकतो म्हणून हो का. छान अशा पसरून ठेवल्या ते आता ही थोड्या वाळतील. आणि इकडं खाटावरती पण आहे, तर परत रात्री होत्या ज्या त्या सगळ्या आपण बनवून टाकलं. आणि एवढंच लोणचं आम्ही रात्री फोडून बनवलंय, तुम्हाला ती पण दाखवते. ही एक बकेट भरली आणि इकडे एक भरली आहे का, दोन बकेटी भरल्या ते. आणि इकडं आपली चालली होती पॅकिंग, पॅकिंग करायची चालली. लाईट गेली तुम्हाला तर सांगितलं, तर सगळा पसारा आवरती मस्त असं झाडून घेते. तर असं ज्याला कोणाला लोणचं घ्यायचे त्यांनी घ्या.